तर मित्रांनो, आज बघा आमच्या घरातील गणपती बाप्पांचं विसर्जन आहे. घरात पाच दिवस आनंदाचं वातावरण होतं, गोडधोड खाऊ वगैरे होतं. आज आप गणपती बाप्पांना आपण विसर्जन करून येऊया. बाप्पांचं आज विसर्जन आहे. तर आमच्या गल्लील्या बायका सगळीजण आल्या. गणपती बाप्पा मंगलमूर्ती. ए, ए, चला यात ना गचदर. ए गणपती आज जाणार आहे.
होय होय
मग ती पोरं गेल्या पुढं, मी ते ढोल ठेवल्यात.
कोंबे पोर ही कर असूच बाबा.
होय म्हणून बसलोय. वय किती आहे तुमचं आजी आता?
आ वय माझं वय नव्वद आहे, नव्वद आहे.
वय किती आहे? वय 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 नव्वद आहे तुमचं.
सपत बी आला असेल.
लई खन खणखणीत आहे की आजी.
आ कशाच बाळा तुझ्या आशीर्वादानं.
हे आमचा कसे असे आशीर्वाद, तुमचा आशीर्वाद आजी आम्हाला पाहिजे.
<laughs> काय हे बघ बाळा, बामणाची घर जळाला ती तेव्हा मी आठ वर्षाची होतो,
हां बर.
आठ वर्षाची. मग तेव्हा ती सांगताना लोक म्हणतात, म्हातारे तू अवधूत कशी
हां,
काय पहिलं खाण्याला बाळा, आम्ही गाजर रताळ बोलली, पहिलंच आमचं खाणं काय आहे आताच्या.
तर तेच खाणं घणघणीत होते, ताकदवर होतं ते.
आ होय होय, हे मात्र खरं बाळा.
कारण आज नव्वद वय झालं तरी तुम्ही ठणठण जायचा.
हाय हाय, तुझ्या आशीर्वादानं हाय बाबा.
नाही नाही, तुमचा आशीर्वाद आजी आम्हाला असू दे.
<laughs> नातू परतुंड झाल्यात.
सगळं बघितलंय, देवाच्या आशीर्वादानं आहे.
हा हाय सगळं. आता देवानं डोळं झाकाव बाळा, बादशाह कशाला उगाच आता ते काय ह्याच्यावर पाण्यावर लोणी काढायचं आहे आता दुसरं.
नाही तब्येत आहे जोपर्यंत आहे तोपर्यंत जायचं. नाही तर तर देवान तब्येत चांगली दिली म्हटल्यावर ठणठणीत जा जगायचंच नाही. त्याला काय मन तरुण पाहिजे.
<laughs> हा मान कटून आहे बाबा, मान. हे बघ तुला सांगतो, आमचं कडस ना बाळा, कुणाचं काय नाही, कुणाचं पंचायत नाही, कुणाच्या आमच्यात नाही, कुणाचं काय काय नको आम्हाला जीवाला. पांडुरंगानं आम्हाला एक बुद्धी दिलेली आहे,
बरोबर आहे.
पांडुरंगाने एक बुद्धी चांगली दिलेली आहे. अजून पण तो तुझ्या आशीर्वादानं हाय. काय आई शंभर तीन वर्षानं वडील मेल्यात, शंभरावर तीन वर्षानं माऊली मेल्या.
हां हां
आई वडील भाऊ बी मेल्यात. आता सगळं माहेर माझं बेळंकी खाली, येलू बेळंकी, मिरजेच्या खाली येलू बेळंकी.
हां.
आम्ही काय बा- शेती मात्र आमच्या आई वडिलाची ते शेती अठरा एकर जमीन, कांदा मुळी हे सगळं आम्ही खाल्ल्या.
हां. पहिला खायला लई नव्हतं खरं होतं.
रत रताळ रताळ गाजर ह्याच्याशिवाय जास्त आम्ही खाल्ले बाळा.
बर.
कारण शेंगा एवढ्या वाट्यात शेंगा, भुईमुंगाच्या शेंगा आणि गाजर रताळ हे मात्र आमचा खाना पहिलंच आहे बाळा.
हां. हां.
हे बघ, हे आता तुमचं दिवस बघितलं झालं, आता राहून बाळा झालं सगळं, आता आवरत यावं आणावं ते
हां. आता हसत खेळत मरण यावं. <laughs>
संपलं की आता. कसे आहे बघ बाळा, अजून जर देवाला मागत बसलं दे आवक म्हणलं तर ते तसं नसतं या.
आशा काय सपायची नाही, आशा सपायची नाही आजी, खरं गरीबाला आशा नाही.
हा हा नाही, मला आता नाही बाबा. तुम्ही हे बघ, तुम्ही सुखी राहा, सुखी राहा, भाजी भाकरी खाऊ, आनंदाचा आहे.
बरोबर घे,
ऐकला का? तुमच्या घरातून सुखी भाजी भाकरी खाऊन राहा. तर एवढंच काय लक्ष द्या. आता आमचं वयाच्या प्रमाण झालंय, तुमचं सगळं चांगलं बघितलं, चांगलं चांगलं केलं. आम्हाला तुम्ही एक भाकरी चांगली घालत असा तरी आशीर्वाद तुम्हाला.
समाधान आहे. बरोबर आहे की.
काय मी म्हणतो, सोनं नाणं खावा तुम्ही, सगळं करून वस्तू घ्या, खरं एक भाकरी सुखाची द्या.
नाही नाही काय नको आता. हां. सुखाची द्या.
हाय तुझ्या आशीर्वादानं बाळ नातू परतुंड सगळे बघत्यात, देत्यात घेत्यात. एकच लोक त्याला तिघं ल्याक झाल्यात, एक लेक धारली दिलोय अजित जाधव म्हणून, अजित जाधव वकारवाला.
हां. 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 हां.
हाय त्यांचं बी चांगलं आहे, लेकींचं बी सगळं चांगलं आहे, दोघी सगळ्याचा आनंद हा पांडुरंगानं केलेला आहे बाबा. आता एवढं सुखानं माती घ्या.
<laughs> नाही येणार येणार म मन मन पण तुला आजी चांगलंच येणार, काय काळजी करू नकोस.
आ
तुझं मन चांगलं आहे, तुझं विचार चांगला आहेत, त्यामुळं
हा ते लागलाय हाय बाळा. पांडुरंगाने बुद्धी कडच ना आम्हाला चांगली, सगळी सुखी राहाव, नाचार असाव, खरंच सुखी राहावं.
हां. हां.
कसं
सुखी पाहिजे सगळे. नाही हेच मन, हेच मनाचे विचार चांगलं पाहिजेत.
हा सुखी राहाव.
नाही नाही
आ बाळ आज तुझं वाटोळ दे मला घाऊ दे म्हणायचं नाही.
बरोबर बरोबर. दुसरे वाटं करून आपल्याला मिळणार काय?
काय म्हणायचं नाही खरं म्हणायचं नाही.
नाही दुसऱ्याला त्रास करून काय मिळणार आहे?
आणि तू तू कर ही कर माझं म्हणायचं नाही बाळा. तुझं चांगलं होऊ दे आधी, तुझ्या यानं माझं बी होऊ दे.
माझं बरोबर आहे की. कारण अशा लोकांचे लो विचारी लोक लई नाहीत आजी, तुझ्याच विचारी लोक कमीच आहेत.
आ हाय बाबा, तुझ्या पांडुरंगानं एवढा अजून तरी हाय. एवढ्या अख्ख्या गल्लीत शंभर दोनशे उंबरा आहे माझा चांभारांचा.
हां हां हां.
नाही तू काय करतोस बघ, तुला काही विचारायचं नाही. तू काय आणून दिलास भाजी भाकरी मी घेईन. तू का दिला नाही तू का तुझ संग मला भांडायची ताकद नाही का नाही?
मग लेकीची मुलं पण पैसे देतात तुम्हाला, लेकाची मुलं पण देतात.
द्या त्या द्या त्या ते द्या त्या हाय तुझ्या आशीर्वादानं.
माझा आशीर्वाद नाही आजी, तुझा आशीर्वाद आम्हाला राहू दे.
असू दे की, असू दे की, असू दे बघ.
तुझा आशीर्वाद दे मला आता.
अरे बाळ असू दे, चांगलं होत जाऊ दे, कुणाचं बी चांगलं होऊ दे, ह्या चांगलं होत जावं.
तुझा आशीर्वाद मला, तुझा आशीर्वाद मला पाहिजे आता.
आज किती जर वैरी असला तर त्याचं चांगलं व्हावं.
बरोबर आहे की,
ते वैरी आहे म्हणून त्याचं वाईट करायचं जायचं नाही.
बरोबर की.
वैऱ्याच बी चांगलं होऊ दे.
त्याचं चांगलं होऊन दे, त्याच्या माघारी आपलं होऊन दे.
बरोबर.
खरं का काठ?
खरं खरं.
हा हा, हे बघ, तो न्याय करणारा तो आहे, आम्ही तुम्ही नाही.
नाही नाही.
पांडुरंगानं सांगितलंय एकाच एकवीस चांगलं होत जावा.
बरोबर की.
अजून पत्र आता मला म्हणत होते लोक सगळे ग- माळ घाल नाही त्याचं.
सगळं इथं टाकून जायचं आहे काय सगळं सोडून, रान घर जुमला पैसा अडका नाव सगळं तिथे एकदा सोडूनच जायचं आहे, काय सुद्धा येत नाही संग.
बस बस, खरं देवानं वैभागावानं न्यावं.
हा.
कसं न्यावं?
वाय बाबा ना.
वैभागानं न्यावं.
आता माझी म्हातारी असती, माझी आजी मी दिलो नसतो. मी बी तुझा नातू तो परतुंडा.
सगळं नातच की रे बाळानं माझं आता.
हा. हा तुझं तू हा आनंदाने हसलीस, तुला मन अं, एकदम हे झालंय हे मला.
बा मला पांडुरंगानंच मला बुद्धी दिलेली आहे बाळा अजून पतूर.
हा, हेच आम्हाला समाधान म्हणायचं, तुझा ह्योच आशीर्वाद आम्हाला.
बस एवढं समाधान राहावा, सगळेजण चांगलं सुखी राहावा, बस बस सुखी राहावा एवढंच पाहिजे आहे.
तू खुश तर आम्ही खुश.
कुणी जाता येता जर आलो मागायला द्या.
नाही, मागाय असली तर काय द्यायचं, मन मनात द्यायचं असलं तर अं, द्यायला येतेच की.
हा, आता काम ह्या चार वर्षात काम सोडलोय बाळा.
मनात द्यायचं नसलं तर मागाय न्यायचा काय प्रश्न आहे. हा.
चार वर्ष पोरं बी कावा लागली, नातू बी म्हणाले आता तुला कशाला पाहिजे, आम्ही देत्याला भाजी भाकरी खा.
हम्म.
हे
नातू बी आणि पोरं बी नको म्हटली काम तुझं.
ह्या.